म्हणजे जेवढे आपण समाजाचे कंगोरे म्हणू शकतो तेवढ्या प्रत्येक कंगोऱ्याचं एक ना एक साहित्य संमेलन हे आपल्या marathi भाषेमध्ये होत असतं. पण मला असं वाटतं की त्यामुळेच ही भाषा इतकी समृद्ध झाली आणि खऱ्या अर्थानं आज आपण बघतो की देशामध्ये आणि जगामध्ये प्रमुख भाषांपैकी एक भाषा म्हणून आपल्या marathi भाषेकडे पाहिलं जातं आणि marathi साहित्याकडे देखील तशाच प्रकारे एक अत्यंत अग्रणी अशा प्रकारचं साहित्य, ज्याला आपण कुठल्याही कालाशी सुसंगत अशा प्रकारचं साहित्य म्हणू शकतो, असं साहित्य या ठिकाणी मराठीमध्ये तयार होताना आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसतं. आज ही देखील आनंदाची गोष्ट आहे की लक्ष्मीकांतजी देशमुख हे संमेलनाध्यक्ष आहेत. खऱ्या अर्थानं सनदी अधिकारी म्हणून उत्तम काम केलेला व्यक्ती आणि त्याचसोबत एक अत्यंत चांगले साहित्यिक म्हणून देखील ज्यांनी या ठिकाणी आपलं नाव कमावलं, त्यांच्यासारखा एक संवेदन.
बाहर जाके करो रिपोर्टिंग।
भीड़ चढ़ेगी तो लगता है ज्यादा है क्या?